नमस्कार. आपण आज 38वा श्लोक बघणार आहोत. पहिल्यांदा 37वा श्लोक बघितला आपण, त्याच्यामध्ये आपल्याला समर्थांनी काय सांगितलं आणि आता काय सांगतायत त्याचा थोडासा विचार करूयात. पहिल्यांदा श्लोक घेऊयात. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुनाथ थक्कीत होऊनि पाहे। अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवा वस्ती कीजे। आता इथून पुढे सगळं मना सज्जना राघवा वस्ती कीजे याच पदावरती बहुतेक पुष्कळ वेळ ते बोललेले आहेत समर्थ. आणि म्हणून मना सज्जना राघवी वस्ती कीजिए, जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला <clears throat> इतक्या मनाला शिकवण देता देता इतक्या श्लोकापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. पुष्कळ वेळा असं बघितलं की सामर्थ्य त्यांचं, रामचंद्रांचं श्रेष्ठत्व यांचं वर्णन सगळं आपण आता करत करत आलो. मागच्या श्लोकामध्ये पण तेच बघितलं आपण. खरोखर आपल्याला हृदयस्थ भगवंत आहे याची पदोपदी ते आठवण करून देतात. सृष्टीचा पालक, सगळा नंतर दिनांचा नाथ असा श्रीराम आपल्या हृदयस्थ आहे. भक्तांचा असा भाव उत्तरोत्तर वाढला पाहिजे. आणि म्हणून ज्या भक्तीमुळे आपण भक्ती करतो ती त्याचं स्वरूप आपल्याला समजलं पाहिजे. <coughs> समर्थ म्हणतात की आता बघा इथे त्यांनी अवज्ञा करा हो यदर्थी न कीजे, म्हणजे समर्थ आपल्याला हात जोडून विनंती करतायत की अखंड तू रामाची भक्ती कर. हे मना, तू अशी भक्ती कर की रघुनाथ थक्क होऊन जातील. खरंच भगवंत जर आपल्याला असा आपली भक्ती बघून थक्क झाला तर केवढं मोठं आपलं, आपण आपल्याला केवढा मोठा अभिमान वाटेल की भगवंत सुद्धा माझ्या भक्तीवर थक्क होतात म्हणून, नाही का? म्हणून कोणी कोणी भक्ती केली ती पण अशी त्याचे प्रयत्न तरी आपल्या नरदेहात येऊन करता येतील. हनुमंतांनी तर केली होती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून हनुमंताच्या कुठेही जा तिथे त्याचं रामाशिवाय तो कधी राहिलेलाच नाही. रामाचं नाव, रामाचं वर्णन, रामाचं गीत काही असू देत, हनुमान हजरच आहेत. हनुमानाला रामाशिवाय दुसरं काहीही येत नव्हतं. तसंच गोपींना सुद्धा कृष्णाच्या नावाशिवाय दुसरं काहीच माहिती नव्हतं. गोपींची तर किती प्रचंड भक्ती होती, ती त्यांची जी भावभक्ती होती, त्यांची जी प्रेमभक्ती होती, त्याला तर वर्णन करण्यास जागाच नाही, इतकी गोपींची भक्ती होती. म्हणून समर्थ आपल्याला सांगतायत की हे मना, तू त्या भक्तीमध्ये इतका रंगून जा की तुला संसाराचा, विषयांचा सर्व विसर तर पडेलच, पण तुला कंटाळा येईल. आता त्या विषयांचा कंटाळा येईल आणि मग तुझी बुद्धी ही इकडे भक्तीकडे फिरेल. जेव्हा तुझी बुद्धी फिरेल त्यावेळेला तुला भक्तीमध्ये उत्कंठा वाटेल, तीव्रता वाटेल. आणि असा जर तसा जसा भाव, जसा तुझा भाव असेल तसा तुला भगवंत दिसेल. किती सुंदर ना. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला तीव्रतेने भक्ती करायला सांगितली आहे. अनेक प्रकाराने भक्ती करता येते, त्यातली नवविधा भक्ती आपल्याला सर्वांना माहिती आहे. ज्या प्रकारे आपल्याला भक्ती करायची आहे त्या प्रकारे आपण ती करू शकतो, पण ती तीव्रतेने असावी. श्रवण भक्ती आहे, कीर्तन भक्ती आहे. आपल्याला जे जे समजलं आहे ते दुसऱ्यांना सांगणे, शहाणे करून सोडणे असं म्हटलेलंच आहे आपल्या संतांनी. आपणासी जे जे ठावे ते दुसऱ्याशी सांगत फिरावे. जे देवाचे विचार आहेत ते सांगावेत, बाकीचे तर आपण पुष्कळ सांगतोच, पण ते सांगावेत. अनेक ही सुद्धा एक भक्तीच आहे, ही सेवा एक भगवंताची सेवाच आहे असं समजावं. म्हणून नवविधा भक्तीमधले कोणतीही भक्ती करण्यास आपण मुक्त आहोत. जसं आईचं वर्णन करता येत नाही, आईचं वर्णन करता येत, किती आईचं वर्णन कराल, तिचे सगळे गुण आपल्याला सांगता सांगता आपल्याला दमछाट होईल. आणि म्हणून आईचं वर्णन करता येते तसं भगवंताचंही वर्णन करता येत नाही, पण त्याला त्या स्वरूपामध्ये डोळ्यासमोर आणून आपल्याला पाहता येतं. असं एक आहे. भक्ती केवळ देवाच्या प्रेमामुळेच आपल्याला करता येते, त्याच्यामध्ये भाव असला पाहिजे. आणि म्हणून देवाला आवडते ते अंतस्थ भावानेच आपण जाणलं पाहिजे. कृपा केली या रघुनाथे प्रचिती येते. असेच प्रकारे रघुनाथांनी आपल्याला कृपा केली आहे आपल्यावरती. आपल्याला समजा ठेस लागली आणि आपण पडलो तर पटकन आपण उठतो, म्हणजे आपल्याला वाटलं पाहिजे की मला देवाने वाचवलं. प्रत्येक वेळेला प्रचिती आली पाहिजे. मलाच का पाडलं असं म्हणण्यापेक्षा मला देवाने वाचवलं. ते आपल्याला एक गोष्ट माहिती आहे ना, एकदा एखाद्याच्या ऍक्सिडेंटमध्ये डोळे चेक करायला जातो तेव्हा त्याच्या ऍक्सिडेंटमध्ये एक डोळा जातो. त्यावेळेला त्याला विचारता, अरे तुझा तर एक डोळा गेलाय आता. तर तो म्हणतो एक डोळा तर आहे ना, मी त्याने सगळं जग पाहिल. किती हा जो सकारात्मक दृष्टिकोन आहे तो भावभक्तीचा मध्ये खूप उपयोगी येतो. म्हणून देवा मी तृप्त झालो पाहिजे. म्हणून ज्या वेळेला कुठल्याही क्रिया करत असताना त्याच्यामध्ये पण भाव पाहिजे, भक्तिभाव पाहिजे. क्रियेकडे देव पाहत नाही तर भावाकडे देव पाहतो. देव भावाचा मुकेला आहे. आणि म्हणून उत्कंठ प्रेम आणि अखंड प्रेम भगवंताविषयी असावे. <clears throat> राघवाचे स्मरण मरेपर्यंत माझ्याजवळ असावे अशी देवाला प्रार्थना. म्हणून हे सज्जन मना, बघा ते सांगतायत, हे सज्जन मना राघवी वस्ती कीजे. समर्थ सांगतात, <coughs> ऐसी मनासी करिता मैत्री मन परम उपकारी.
दासबोधामध्ये खूप आपल्याला घेण्यासारखं आहे. भक्ताची प्रत्येक कृती ही भक्ती झाली पाहिजे, त्या भावनेतनं झाली पाहिजे. म्हणून जेव्हा बालक रडते तेव्हा आई काय करते, भक्ती कशी असती बघा, आई काय करते, त्या बालकाला पुऱ्या करत असतील तर एक पुरी त्याला देते खायला आणि मग तो रडायचं शांत होतो. तसंच भगवंत काय करतो, जेव्हा वेळ जात नाही, हे करत नाही, तेव्हा आपण भक्ती करतो आणि त्यावेळेला मग भगवंत आपल्या अंतस्थ असल्या भगवंत तपासतो. मग तो एखादा त्याला फॅक्टरी पाठवून देतो, एखादं फ्रीज पाठवून देतो, एखादी आवडीची गोष्ट पाठवून देतो आणि त्याचं म्हणजे तो त्याला ते पाठवल्यानंतर त्याची भक्ती कशा करता असते, ते मिळण्याकरता असते, हे भगवंत ओळखतो. म्हणून हेतू तपासतो भगवंत. आणि म्हणून भावभक्ताचा भाव कसा आहे आपल्याला भक्ती करताना हे भगवंत अंतस्थ होऊन बघत असतो. आणि म्हणून भगवंत आठवत नाही असं कधी होता उपयोगी नाही. म्हणून सगळे संत आपल्याला नेहमी सांगतात की त्रिभुवनाचे सगळे राज्य जरी मला मिळालं तरी देखील मला ते माझं तुझ्यावरचं प्रेम कधी कमी होणार नाही, अशी भगवंता माझ्या तू वस्ती कर शरीरामध्ये. आणि म्हणून हे पुष्प आपण भगवंताला अर्पण करूयात आणि भगवंताला सर्वांना नमस्कार करते. नमस्कार.